मराठा आरक्षणाचा फैसला जे आहे आज विधान भवनामध्ये होणार आहे आणि या संदर्भात विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. manoj jarange patil जे आहे ते कुणबी जात प्रमाणपत्र मागण्याच्या मागणीवरती ठाम आहेत. ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे त्यांची मागणी आहे. मात्र दुसरीकडे कीर्तनवाडीमध्ये प्रल्हाद कीर्तने असं म्हणतात की कुठल्याही प्रकारचं ओबीसी मधून आरक्षण देणार नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्यावे. आणि यासाठी जे संपूर्ण गावकरी आहेत ते रस्ता रोको आंदोलन त्यांनी केलेलं आहे. त्यांचं आंदोलन आता उपोषणाला बसलेले आहेत ते आणि एकंदरीत बघू शकतो कशा पद्धतीने रस्ता रोको आंदोलन करून जे आहे ते विरोध करतात. आणि आज मराठा आरक्षणासंदर्भात या विशेष अधिवेशन बोलून फैसला होणार आहे. मात्र ते आरक्षण देऊ नये, वेगळं आरक्षण द्यावं अशी मागणी आहे. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, चर्चा करणार आहोत. एकंदरीत कशा पद्धतीची मागणी असणार आहे, त्यांनी हा संपूर्ण जो आहे तो रस्ता रोको केलेला आहे. काय सांगाल, आज विशेष अधिवेशनामध्ये महाफैसला होणार आहे आरक्षणासंदर्भात, कशी मागणी आहे आणि तुम्ही रस्ता रोको केलेला आहे?
नाही, महाराष्ट्रामध्ये ओबीसीवर अन्याय व्हायला लागला हे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला माहीत झालंय. सरकार एका बाजूने म्हणतंय की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, एका बाजूने लाखो कुणबी सर्टिफिकेट दिले जातात, ते कुणबी आहेत का नाही याच्या अधिवेशनात सांगितलं पाहिजे. ते कुणबीचे सर्टिफिकेट जे दिलेत ते ओबीसी आहेत का नाही, ज्या ओबीसीची कॅटेगरी आहे त्या ओबीसीच्या कॅटेगरीमध्ये बसतात की नाही आजच्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही ओबीसीवर अन्याय होणार नाही, तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आजच्या अधिवेशनामध्ये तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाशिवाय मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ही आमची आज महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसीची मागणी आहे.
एकंदरीत काय सांगाल, आज रस्ता रोको आंदोलन केलं जात आहे एकीकडे, दुसरीकडे तर आज फैसला होणार कारण विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. manoj jarange म्हणतात की कुणबीमधूनच आरक्षण घेणार आम्ही.
महाराष्ट्र शासनामधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व आमदार, खासदार सातत्याने सांगत होते की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही. परंतु आमच्या संपूर्ण ओबीसी समाजाची फसवणूक झाली असं आम्हाला वाटतंय. कारण धक्का लावणार नाही, धक्का लावणार नाही असं म्हणत लाखो कुणबीचे त्या ठिकाणी दाखले देऊन ओबीसी मध्ये त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. हे पहिल्यांदा थांबवलं पाहिजे आणि ज्या बोगस दाखल्याच्या आधारे जे काही आरक्षण दिलेलं आहे त्याच्यासाठी एक उच्चस्तरीय कमिटी नेमून सर्व छाननी करून हे आरक्षण थांबवलं पाहिजे. आणि जेवढे ओबीसी मध्ये आता नवीन आलेले आहेत त्यांना सर्वांना स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे. आणि जर असं शासनाने केलं नाही, असा निर्णय घेतला नाही तर खूप उग्र असं आंदोलन ओबीसी समाजामार्फत केलं जाईल.
नक्कीच बघू शकतो उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. काय सांगाल, आज दुसरीकडे विशेष अधिवेशन बोलवले तर तुम्ही इकडे आंदोलन करतायत, ओबीसी मधून आरक्षण मिळवून देणार नाहीत, कशी मागणी असणार आहे, सरकारला काय इशारा असणार, काही तास शिल्लक उरलेले आहेत?
आज 14 फेब्रुवारीपासून प्रल्हाद कीर्तने हे कीर्तनवाडी गावामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आमची एकच म्हणणे, ओबीसी मधून मराठी समाजाला आरक्षण भेटलं नाही पाहिजे आणि जे तुम्ही आतापर्यंतचे बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटलेत हे तुम्ही कसे कॅन्सल करणार आणि याच्यावर काय निर्णय आज विधानसभेत घेणार, याच्यावर आम्ही पुढची रणनीती आखणार. अन्यथा महाराष्ट्रभर ही ओबीसीची चळवळ अशीच चालू राहणार आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.
काय सांगाल एकंदरीत आज आंदोलन सुरू, उपोषण सुरू आहे 14 तारखेपासून, कसं बघता याकडून सरकारला काय इशारा असणार, कारण काही तास शिल्लक उरलेले आहेत विशेष अधिवेशनाला?
आमची एकच मागणी आहे की तुम्ही आमचा विरोध कोणालाही नाही, परंतु आमचं जे ओबीसीचं आरक्षण आहे याच्यामधून कोणालाही आरक्षण देऊ नये. त्यांचा त्यांचा स्वतंत्र कायदा करून त्यांना आरक्षण द्यावं, पण आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता द्यावं.
काय सांगाल सर, उपोषण करता, रस्ता रोको आंदोलन आहे तुमचं आज, कशी मागणी असणार आहे, सरकारला काय इशारा असणार, कारण उपोषण चालू आहे या ठिकाणी ओबीसीतून मिळू नये म्हणून?
आपल्या समाजासाठी न्याय हक्कासाठी उपोषण करणं हे प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि जर उपोषण करत असेल, एकीकडे मनोज जरांगे उपोषण करत असताना त्यांना वेगळा न्याय आणि इथं जर प्रल्हाद कीर्तने उपोषण करत असताना त्यांना वेगळा न्याय, अशी भूमिका सरकारने घेऊ नये. मनोज जरांगे जर उपोषण करायला लागले की शासनाचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी जातात, स्वतः मुख्यमंत्री तिथे जातात आणि दुसरीकडे ओबीसी समाजातील प्रल्हाद कीर्तने उपोषणाला बसून 5 दिवस झाल्यानंतर सुद्धा तिथे एकही जर अधिकारी जात नसेल तर हा दुजाभाव सरकारने करू नये. दोन्ही समाजाला समान न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी करावी. ओबीसी समाजावर अन्याय करू नये. दोन्ही उपोषणकर्त्याला समान न्याय तुम्ही दिला पाहिजे. जर त्यांना तुम्ही एकीकडे जीव लावता, त्यांचं वाटेल तसे लाड पुरवता, हट्ट पुरवता आणि ओबीसी बांधव जर उपोषणाला बसले त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष करता, त्या रोषापोटी आज समस्त ओबीसी समाज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करतोय. आणि भविष्यात जर तुम्ही ओबीसी समाजाच्या आंदोलनकर्त्याकडे दुर्लक्ष केलं तर समस्त ओबीसी समाज महाराष्ट्रामध्ये पेटून उठेल, याची दखल शासनाला मुख्यमंत्र्याला या ठिकाणी घ्यावी लागेल.
काय सांगाल, आज सरकारने जर निर्णय घेतला ओबीसीचं आरक्षण जर मनोज जरांगे पाटलांची मागणी मान्य केली तर पुढचं पाऊल कसं असणार तुमचं उपोषणाचं आणि आंदोलनाचं?
निश्चित समाजाचा <clears throat> जे ओबीसी समाजावर जो अन्याय, सरकारचं जे दुटप्पी धोरण आहे अतिशय चुकीचं आहे. का हा ओबीसी समाज
थोडं माग माग बसा, पुढं माणसाचे नका बसू, थोडं पलीकडे सारखा, पलीकडे सारखं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण त्या ठिकाणी दिलं होतं आणि आरक्षण देत असताना सर्व घटकांचा विचार त्यावेळेस केला होता आणि त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची जी पायाची मुहूर्तमेढ रोवली होती त्यावेळेस ह्या समाजाने आरक्षण घेतलं नव्हतं आणि घेतलं नसल्यामुळं तरी पण मराठा समाजातल्या 10% लोकांना जे आहेत त्यासाठी एक त्यावेळेच्या तत्कालीन शाहू महाराजांच्या विचाराने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने 10% त्या समाजातल्या गोरगरीब आणि सर्व समाजातल्या लोकांना ते 10% केंद्राचं आरक्षण ठेवलेलं होतं.
पुढचं पाऊल काय असणार तुमचं आज विशेष अधिवेशनामध्ये निर्णय घेतला तर?
निर्णय घेतला तर समाजाचा उद्रेक होणार आहे. आमच्या हक्काचं आरक्षण आज त्या ठिकाणी घेतलं जात आहे, त्याच्यामध्ये आमच्या ओबीसी मध्ये त्या लोकांना घुसवलं जात आहे. निश्चित आमच्या या मुलाबाळावर परिणाम होणार आहे आणि तो परिणाम आम्ही सहन करणार नाही. मोठ्या संख्येने आम्ही मुंबईपर्यंत असो, राज्यभर असो, जे काय होईल त्या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने मोर्चे किंवा आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
नक्कीच बघू शकतो उद्रेक होईल. किती किती तास रस्ता रोको आंदोलन चालणार आहे, कशी भूमिका असणार आहे पुढची?
नाही, आता शासन जोपर्यंत निर्णय घेत नाही, शासनाने एकच भूमिका घ्यावा आणि महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या नेत्यांना आमची विनंती आहे, यापुढे तुम्हाला जर ओबीसी म्हणून या महाराष्ट्रात काम करायचं असेल तर 100% आजच्या अधिवेशनामध्ये तुमचा विषय झाला पाहिजे. ओबीसीची बाजू मांडली पाहिजे. ते आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, पक्षाचे नेते असतील, त्या सर्व ओबीसी नेत्यांनी आज भूमिका स्पष्ट केली पाहिजे. डबल ढोलकी वाजवण्यात मजा नाही. ही डबल ढोलकी वाजायला गेलात तर एका बाजूची ढोलकी फुटणार आहे आणि मग दोन्ही डगरीवरचे हात खाली पडतील. त्यासाठी तुमची भूमिका स्पष्ट करा आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाने आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे.
नक्कीच बघू शकतोय मराठा समाज ओबीसी समाज देखील आक्रमक होताना दिसत आहे, रस्त्यावर उतरत आहे. आणि दुसरीकडे एकीकडे अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil भेटलेत, तर मधून आरक्षण देऊ नये म्हणून ओबीसी समाज देखील आक्रमक झालेला आहे. प्रल्हाद कीर्तने यांचं आमरण उपोषण चालू आहे. सरकार काय निर्णय घेतं हेच आम्ही बघणार आहोत. नंतर यानंतर महाराष्ट्रात उद्रेक होईल असे देखील यांनी इशारा सरकारला दिलेला आहे. Mumbai Tak मी योगेश काशीद, बीड.